बार्टीचे महासंचालक आणि आर्टीचे अतिरिक्त पदभार स्वीकारलेले मातंग समाजातील अधिकारी सुनील वारे हे बार्टीचे महासंचालक आणि आता आर्टीची स्थापना झाल्यानंतर आर्टीचे अतिरिक्त पदभार सांभाळणारे सुनील वारे हे बार्टी आणि आर्टीचे अधिकारी कमी आणि आर एचे एजंट आहेत काय असा अशा प्रकारचा अनुभव आतापर्यंत आल्याचं दिसून येतं. बार्टीचे आणि आर्टीचे सुनील वारे हे अधिकारी नसून भाजपचे आणि आर एस एचे एजंट आहेत असाच एक प्रकारचा अनुभव आतापर्यंत आलेला आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की सुनील वारे बार्टीचे महासंचालक आणि आर्टीचे अतिरिक्त पदभार कार्यभार सांभाळणारे सुनील वारे, मातंग समाजातील हे सुनील वारे, मातंग समाजाचे सुनील वारे, बार्टीचे पदाधिकारी आणि आर्टीचे पदाधिकारी महासंचालक असणारे सुनील वारे हे अधिकारी नसून हे आर एस एसचे आणि भाजपचे एजंट आहेत. आणि मु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप सरकारनं या बार्टीचं आणि उन उन बार्टीबरोबरच निर्माण झालेली नवीनच निर्माण झालेली आर्टीचं सुद्धा वाटोळ करण्यासाठीच सुनील वारे यांना नेमलंय काय असं सुद्धा वाटायला लागतं. म्हणजे बार्टीच्या माध्यमातून बौद्ध आणि आर्टीच्या माध्यमातून आता मातंग समाजाच्या कल्याणाचा आशावाद वाढ वाढला आहे आणि त्या आर्टीचं बी वाटोळ करण्यासाठीच सुनील वारेला नेमलं आहे काय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप सरकारनं असं वाटायला लागतं. नांदेडला ऑक्टोबरमध्ये जगविख्यात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य संमेलन पार पडलं. खरं तर साहित्य संमेलन म्हणल्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची वैचारिक भूमिका जगानं स्वीकारली हो. मराठी मातेचा अभिमान साऱ्या जगामध्ये अण्णाभाऊ साठे यांनी गाजवला गाजवले आणि त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य संमेलन नांदेडला भरत असताना अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याची चर्चा व्हायला पाहिजे, त्यांच्या वैचारिक भूमिकेची चर्चा व्हायला पाहिजे. आंबेडकरवादी अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दलची भूमिका, यांचं स्पष्टीकरण हा समाजाला चांगला सकारात्मक आणि परिवर्तनाचा संदेश देणार देणारं हे साहित्य संमेलन असायला पाहिजे होते. त्यांच्या साहित्याची, त्यांच्या वैचारिक भूमीची चर्चा भूमिकेचं चर्चा व्हायला पाहिजे होते. पण झालंय का त्याच्या सारे भाजपचेच लोक, हा त्याच्या समरसता मंचेचे वक्ते, त्या त्यात आर ए आर एस एसचेच लोक. अरे काय तो आर राजकीय प्रचाराचा कार्यक्रम होता काय? मातंग समाजाला काय वेड्यात काढाय निघालेला आहे? लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या वारसाला तुम्ही येड्यात काढाय निघालाय साहित्य संमेलनाच्या नावाखाली. हा काय अण्णाभाऊ साठेंचं साहित्य संमेलन प्रचार सगळे भाजपचेच लोक.
सगळे आर एस एसचेच लोक, आर एस एसचेच लोक सगळे. आणि त्याची चर्चा तर कशी, कोणती चर्चा केलेली तुम्ही? कम्युनिस्टवादी अण्णाभाऊ साठे असू द्या, आंबेडकरवादी अण्णाभाऊ साठे असू द्या, पण किमान अण्णाभाऊ साठेंचं चरित्र आणि चारित्र्याची वैचारिक भूमीची चर् भूमिकेची चर्चा व्हायला पाहिजे होती, साहित्याची, त्यांच्या शाहिरीची चर्चा व्हायला हवी होती, पण तसं झालंच नाही. भाजपच्या म्हणजे आरटीच्या पैशातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाखाली साहित्य संमेलन भ-, भरवून तुम्ही भाजपच्या प्रचाराचा आर एस आर एस एसच्या प्रचाराचा कार्यक्रम राबवताय आणि त्यासाठी सुनील वारे तुम्ही कार्यरत आहे. आणि म्हणून मग, मग, मग म्हणूनच मला असं वाटतं की तुम्ही बार्टीचे आणि आर आरटीचे पदाधिकारी महासंचालक नसून तुम्ही भाजपचे आणि आर एसचे एजंटसारखं वागताय तुम्ही. तसं जर नसतं तर प्रामाणिक अधिकारी असता असते तर अण्णाभाऊ साठे यांच्या वैचारिक भूमिकेची चर्चा घडवून आणली असती. खरं तर हे साहित्य संमेलनामध्ये जर अण्णाभाऊ साठे यांच्या वैचारिक भूमिकेची, आंबेडकरवादी ही अण्णाभाऊंच्या भूमिकेची चर्चा जर घडून येत नसेल तर ती अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची आणि भूमिकेची विटंबना आहे. आणि अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य संमेलनात तुम्ही अण्णाभाऊंच्याच विटंबना करताय, अण्णाभाऊंच्याच विचाराची आणि भूमिकेची सरळ सरळ विटंबना करताय आणि त्यासाठी सुनील वारे तुम्ही हातभार लावताय, त्यासाठी बा-, आरटीचा पैसा खर्च करताय. हे जर हे असंच हे जर असंच राहिलं तर भविष्यामध्ये, याच्या अगोदर सुद्धा आम्हाला पुण्यामध्ये साहित्य संमेलन भर-, भर झालं होतं, त्याच्यामध्ये आम्हाला बोललो होतो, मी सुद्धा गेलो होतो तिथं, चर्चा झालो, मी, मी चांगली भूमिका मांडली होती त्यावेळेला. बार्टीचे सगळे पदाधिकारी, चव्हाण साहेब होते त्यावेळेला, सुनील वारे साहेब होते, त्यांच्यासमोर मी बोलतो भूमिका मांडली होती. आणि ती भूमिका बाबा अशा अशा प्रकारच्या भूमिका साहित्य संमेलन असावी, साऱ्यांचा विचार ऐकून घेतलं आणि ह्यांनी दु-, साहित्य संमेलनाची पत्रिका ज्यावेळेला बघितली आणि साहित्य संमेलन बालगंधर्व पाहिलं, ती वेगळीच लोकं, सगळी भाजपच्या आर एस आर एस एसच्या संबंधित लोकं तिथं असलेली. हा, हे काय लावलंय? बार्टीच्या पैशातून तुम्ही अण्णाभाऊंच्याच नावाखाली साहित्य संमेलन भरवून तुम्ही अण्णाभाऊ साठे यांच्याच विचाराची विटंबना करून बार्टीचा पैसा तुम्ही आर एस एसच्या आर एस एस आणि भाजपच्या प्रचाराला खर्च करताय. अरे काय मातंग समाजाला का वेड्यात लावण्याचा धंदा लावला काय सुनील सुनील वारे साहेब? तुम्ही बौद्धांना सुद्धा तुम्ही दिशाभूल बुद्धभेद करता काय? आणि मातंगाची सुद्धा आरटीना आणि बार्टीचं वाटोळ करायला तुम्हाला नेमलंय का? त्यासाठी का चांगलं काम करा ना, तुमचं सरसे स्वागत आहे, चांगलं काम करा, सरसे स्वागत आहे. भले हा शासकीय कार्यक्रम होता, शासकीय बार्टीच्या वती आरटीच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन हे शासकीय स्तरावर होता, सरकारी स्तरावर जरी असला तर त्याच्यामध्ये समाजाची भावना असली पाहिजे, समाजाचा सहभाग आणि लो ज्यांच्या नावावरती तुम्ही साहित्य संमेलन घेताय त्या अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची भूमिका आणि चर्चा व्हायला पाहिजे, चांगला संदेश जायला पाहिजे, ते तरी दिसू द्या.
आणि हे जर अशा प्रकारची बार बार्टीच्या किंवा आर्टीच्या खर्चातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावाखाली साहित्य संमेलनातून तुम्ही भाजपचा कार्यक्रम राबवत असेल, आर एस एसचा कार्यक्रम राबवला जात असेल, तर सुनील वारे साहेब तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला मातंग समाज आणि परिवर्तन समाज किंवा परिवर्तनवादी समाज, बौद्ध समाज, मातंग समाज हा परिवर्तनवादी समाज हा तोंडाला काळं फासल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही, हे समजून घ्या. तुम्ही चांगलं काम करा, तुमचं सहर्ष स्वागत आहे. तशाच प्रकारचं पुस्तकाचं पुस्तकं सुद्धा छापण्यासाठी बार्टीचा आणि आर्टीचा जो पैसा वापरला जातोय ते समरसता म्हणजे बुद्धी बहुजन समाजाचा, बौद्ध समाजाचा, मातंग समाजाचा, चर्मकार समाजाचा, होलार समाजाचा, एस सी आणि एस टी समाजाचा, बहुजन समाजाचा बुद्धिभेद करणारे आणि दिशाभूल करणारे मनुवादी विचाराची समरसता समरसता मंच विचाराची आर एसच्या निगडीत असणाऱ्या दलाल लोकांची पुस्तकं छापून तुम्ही बार्टीचा आणि आर्टीचा पैसा व्यर्थ घालवताय. खऱ्या अर्थानं आंबेडकरवादी विचाराची, अण्णाभाऊंच्या विचाराची पुस्तकं समाजाला योग्य आणि चांगला आणि योग्य आणि वास्तव संदेश देणाऱ्या पुस्तकावरती खर्च करून तशा प्रकारची पुस्तकं आरटी आणि बार्टीतून समाजापर्यंतच गेले पाहिजे, तशा प्रकारची प्रकाशन करा, त्याच्यावरती खर्च करा. नको त्या पुस्तकावर, समाजाचा बुद्धिभेद करणाऱ्या पुस्तकावर आणि ग्रंथावरती वारे साहेब बार्टीचा आणि आरटीचा पैसा अजिबात खर्च करू नका. सुनील वारे साहेब, तुम्हाला मातंग समाजाचा एक अधिकारी आहे, चांगला अधिकारी मातंग समाजाचा मिळाला म्हणून मातंग समाजाचे आशावाद वाढला होता. आता मातंग समाजात चांगलं होईल, प्रगती होईल, विकास होईल असं वाट वाटत होतं. पहिले ते धम्मज्योती गजबी यांच्यावर आरोप करत होते, आरोप झाला होता की हे जातीभेद करतात, हे मातंग समाजाकडे लक्ष देत नाही, अशा प्रकारचे त्यांच्यावरती बेचूट आणि बिनबुडाचे आरोप करून आदरणीय बार्टीचे त्यावेळेचे कार्यकारी संचालक महासंचालक यांच्यावरती आरोप करून, जातीवादाचा आरोप करून त्यांना तुम्ही हकलो बार्टीतून काढून टाकण्यात आलं, मोर्चे आंदोलन करले, टीका केली केले. आणि तुम्ही ह्या सुनील वारे नावाच्या अधिकाऱ्यांच्या रूपानं तुम्ही R S S R S एचा भाजपचा एजंट आणून बार्टीच्या उरावर बसवला आणि आता तो आर टीच्या सुद्धा उरावर अतिरिक्त पदभार म्हणून तो उरावर बसवलेला आहे. काय फरक पडला हो मातंग समाजाचा? मातंग समाजाचा अधिकारी आला तर मातंग समाजाचं चांगलं होईल याच्यासाठीच सुनील वारेला आणलं होतं ना. धम्मज्योती गजबे चांगलं काम करत नव्हतं असं तुमचं म्हणणं होतं ना. अरे बाबानो, धम्मज्योती गजबे यांच्या काळामध्ये पहिला अधिकारी असा आहे धम्मज्योती गजबे गजबे असे अधिकारी होते की ज्यांनी मातंग समाजाच्या इतिहासावरती, परिवर्तनवादी इतिहासाला इतिहासावरती इतिहासावरती प्रकाशित आणि समाजासमोर आणण्याचा पहिला प्रयत्न जर कुणी केला असेल तर ती धम्मज्योती गजबे केलं, हे माहीत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेल्या मातंग परिषदा, बौद्ध आणि मातंग महारमांग परिषदे याच्यावरती संशोधन करून तशा प्रकारची कमिटी नेमली होती आणि मातंग समाजाचा परिवर्तनवादी ऐतिहासिक दस्ताऐवज तो समाजासमोर यावा याच्यासाठी धम्मज्योती गजबे साहेबांनी प्रयत्न केला बार्टीच्या माध्यमातून आणि त्यांच्यावर तुम्ही आरोप केला.
आणि आता ह्या सुनील वारे साहेब आणले, काय फरक पडला? काय फरक पडला? किती मातंग समाजाचं चांगलं झालं, किती कल्याण झालं. मी ज्या वेळेला सुनील वारे साहेब पहिल्यांदा आले त्यावेळेला मी त्यांना भेटायला सहज गेलो होतो, तर तिथं मी आर एस एस वाल्याची समरसता माझ्याची चांडाळ चौकटी त्यांना स्वागत करायला आलेले. आता हे काय चाललंय म्हणलं, अरे बार्टीचा अधिकारी हाय का आर एस चा नेता बिता आलाय म्हणलं, ही आर एस एस वाली कशी स्वागत करायला लागली, ती समरसता मंचवाली कशी स्वागत, ही चांडाळ चौकटी कशी काय आली बार्टीत मध्ये? हे पहिल्यांदाच घडतंय. सुनील वारे आल्यापासून आर एस एस वाल्यांची समरसता मंचची चांडाळ चौकटी बार्टीमध्ये त्यांचा वावर वाढला, तो सुनील वारे यांच्यामुळे वाढला. आणि मी त्यांना ते म्हटलं की मी त्यांच्या वेळी त्यावेळेला म्हटलं, आणि त्या चांडा आर एस एसच्या चांडाळ चौकटीसमोर सु वारे त्यांचा सत्कार स्वीकारत असताना कदाचित त्यांनी मला ओळखलं नसेल, प्रबुद्ध साठे समोर बसलेत. आणि ते म्हणतात की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोखाली ते बसलेले होते. आता बार्टी म्हणल्या तर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो येणारच ना, आर्टी म्हणल्या तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा फोटो येणारच हो, येणार ना. कुठलाही आधी कुठल्याही जातीचा अधिकारी असेल तर महापुरुषांचा फोटो येणारच ना. आणि हे सुनील वारे साहेब म्हणतात की एक दिवस त्या आर एस एसच्या आर एस एसच्या समरसता मंचा चांडाळ चौकटीला बोलताना सुनील वारे म्हणतात की एक दिवस यावं लागलं का ना ह्या महा माणसाच्या फोटोखाली. अरे काय तुम्ही आहे. मग लक्षात आलं का हा अधिकारी नसून सुनील वारे हा बार्टीचा महासंचालक म्हणून आला नसून आर एस एस आणि समरसता आणि भाजपचा एजंट म्हणून आलेला आहे. तेव्हा माझी खात्री पटली. आणि मग मी स्वतःला म्हटलं की बार्टी सा वारे साहेब, तुमचा आणि माझा बाप या देशाचा आणि देशाचा आणि जगाचा वैश्विक प्रणते म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि माणसाची उपमा देता. हा आर एस आर एस एस आणि मनुवादी मानसिकतेच्या दलालांची मानसिकता सम मानसिकच्या दृष्टिकोन दृष्टिकोनातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तुलना बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती भाष्य करता. आणि एवढंच नाही तर मी त्यावेळेला म्हटलं की काही करू नका, बौद्ध समाजाचं तुम्ही कामच करू नका, ठीक आहे करायचं तुम्हाला मातंग समाजाच्या कल्याणासाठीच बार्टीमध्ये आणलंय ना, बार्टीमध्ये जेवढे अधिकारी झाले बौद्ध समाजाचे त्यांनी मातंग समाजावर लक्ष दिले नाही, म्हणून मातंग समाजाचे एक चांगला अधिकारी म्हणून तुमच्या तुम्हाला आणलेला आहे या ठिकाणी. तर आता तुम्ही मातंग समाजाचं चांगलं काम करा, राहू द्या बौद्ध समाजाचं, कारण बौद्ध समाजाला प्रस्थापिताच्या तुमच्या उरावर बसून काम कसं करून घ्यायचं हे चांगलं बौद्ध समाजाला, आंबेडकरी समाजाला कळतं. काम फक्त तुम्ही ज्या हेतून तुम्हाला हिथं आणलंय, मातंग समाजाच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी आणलंय, तर मातंग समाजाचीच कामं करा चांगली. चार पाच पो चार पाच विद्यार्थी मुलं आमच्या I P S I S अधिकारी होऊ द्या, लोकसेवा स्पर्धा परीक्षेत पास होऊ द्या, उद्योग व्यवसायाला चांगला विकास आणि प्रगती होता, शैक्षणिक प्रगती होऊ द्या, त्याच्यासाठी तुम्ही काम करा. त्याच्यासाठी बार्टीचा आणि आर्टीचा सुद्धा पैसा खर्च करा. आणि ज्यावेळी मातंग समाजाचं कल्याण वारे साहेब तुमच्या हातून होईल त्यावेळी भला मोठा हार घेऊन मी आर्टी आणि बार्टीमध्ये तुमचा सत्कार करायला येईल, हे म्हटलं होतं. आणि शिवाय पंढरपूर तालुक्यातील प्रांजल पाटोळे इयत्ता तिसरी आणि चौ तिसरी किंवा चौथीची विद्यार्थिनी प्रांजल गुरु प्रांजल गुरुप्रसाद पाटोळे नावाची मातंग समाजातील तिसरी चौथीची मुलगी धनुर्विद्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यात पहिली आली आणि राष्ट्रीय स्पर्धेमध्ये तिची दिल्लीला निवड झाली. आणि मी हे घेऊन ती बातमी घेऊन सुनील वारे यांच्याकडे गेलो. तुम्ही माझ्यासाठी कधी गेलोच नाही आणि जाणार बी नाही कधी. मी म्हणलं की भविष्यामध्ये मी त्यांना म्हणलं की ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये कमी वयामध्ये तिसरी चौथीच्या इतक्या कमी वयामध्ये ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये धनुर्विद्या स्पर्धेमध्ये भारताला गोल्ड मिळू गोल्ड मेडल मिळवून देणारी ही मातंग समाजाची मुलगी प्रांजल, पंढरपुरातील प्रांजल पाटोळे असेल की वारे सुनील वारे साहेब, तुम्ही त्या मातंग समाजाच्या तिसरी चौथीच्या मुलीचा या बार्टीच्या तुमच्या कार्यालयामध्ये सत्कार करा, एवढी विनंती केली ती हो सुनील वारे साहेब तुम्हाला, एवढी त्या वारे साहेबाला मी विनंती केली, ती ऐकलं नाही. इतक्या चौथीच्या मातंग समाजाच्या चौथीच्या यशस्वी कर्तृत्ववान मुलीचा सत्कार करण्याचा मोठेपणा सुनील वारे यांनी दाखवला नाही. काय तुम्ही बार्टीचा आर्टीचा उपयोग मातंग समाजाच्या कल्याणासाठी करणारा? आर्टीचा पैसा मात्र आर एसच्या प्रचाराला लावणार, महापुरुषांच्या नावाखाली आर एसच्या भाजपच्या प्रचारासाठी त्यांचा प्रचाराच्या कार्यक्रमासाठी तुम्ही खर्च करणार. अरे कित काय लागत होतं त्या प्रांजल पाटोळे या मातंग समाजाच्या मुलीचा सत्कार करायला का घाबरला सुनील वारे? ते सुद्धा तुम्ही त्या मुलीचा, मातंग समाजाच्या मुलीचा, एवढ्या छोट्या मुलीचा सत्कार सुनील वारे करू शकले नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही अधिकारी आहे का भाजपचं एजंट आहे? आर एस एसचं एजंट म्हणून तुम्ही काम करता, का घाबरला? अरे अधिकारी जर असते तर प्रांजल पाटोळे या मातंग समाजाच्या मुलीचा जाहीर सत्कार बार्टीमध्ये केला असता. अरे धम्मज्योती गजबे साहेब जर असते की नाही वारे साहेब तुमच्या ठिकाणी, आणि जर म्हटलं असता असं असं जर तर धम्मज्योती गजबे साहेबांनी पंढरपूरला जाऊन त्या पाटोळेच्या घरी जाऊन प्रांजल गुरुप्रसाद पाटोळे यांचा जाहीर सत्कार बार्टीच्या वतीनं धम्मज्योती गजबे साहेबांनी केला असता. पण सुनील वारे तुम्ही मातंग समाज असून सुद्धा बार्टीमध्ये मी विनंती करून सुद्धा माझ्या मातंग समाजाच्या कर्तृत्ववान मुलीचा तुम्ही सत्कार करण्याचा औदार्य आणि मनाचा मोठेपणा दाखवला. कसले तुम्ही अधिकारी आणि काय होणार तुमच्या मातंग समाजाचा विकास आणि कल्याण हो? बार्टीला पर्याय म्हणून आम्ही आर्टीची मागणी केली, ती आर्टी सुद्धा मिळाली, पण आर्टीचा उपयोग हा मातंग समाजाच्या विकास आणि कल्याणासाठी व्हावा एवढीच माझी प्रांजळ भूमिका, एवढीच माझी मागणी आहे, एवढीच माझी विनंती आहे, एवढीच माझं म्हणणं आहे. परंतु सुनील वारेसारख्या अधिकाऱ्याच्या नावाखाली जर भाजपचा ना आर एसचा एजंट जर त्या पदावरती काम करत असेल तर तो आर्टी आणि बार्टी सुद्धा आर एसचा अड्डा बनू नये, तर समाजाच्या, मातंग समाजाच्या कल्याण आणि प्रगतीचं केंद्र बनावं, एवढीच माफक अपेक्षा आहे. बार्टी आणि आर्टीतून सुद्धा अधिकारीपेक्षा भाजपचे आणि आर एस एसचे एजंट म्हणून काम करणारे सुनील वारे यांची बार्टी आणि आर्टीतून हकालपट्टी करा, तरच समाजाचं चांगलं होईल, कल्याण होईल, प्रगती होईल. नाहीतर अन्यथा भविष्यामध्ये आणि आतापर्यंत आणि भविष्यामध्ये सुद्धा सुनील वारे यांच्यामुळं बार्टी आणि आर्टी सुद्धा आर एस एसचा आणि भाजपचा समरसता मंचचा अड्डा बनल्याशिवाय राहणार नाही. हे समाजानं लवकर वेळेत सावध व्हावा आणि सुनील वारे हटाव मोहीम सुरू करण्या करा. बार्टी आणि आर्टी वा आर्टीचं भवितव्य वाचवायचं असेल तर सुनील वारे यांची हकालपट्टी करा, तरच बार्टी आणि आरती बार्टी आणि आर्टीची प्रतिष्ठा जपली जाईल, प्रतिष्ठा राखली जाईल.